Sanej Ayurvedic food supplement and medicine. लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या लालबागच्या राजाचा परतीचा प्रवास अनंत चतुर्दशीच्या दिवशी दुपारी बारा वाजता मंडपातून सुरू झाला. हजारो भक्तांच्या साक्षीनं बाप्पाने आपल्या परतीला प्रवास सुरू केला असून गुलाल पुष्पवृष्टी करत राजा मार्गक्रमण करत आहे. मंगळवारी पहाटेपासूनच एकीकडे लालबागच्या राजाच्या निरोपाची तयारी सुरू असताना अचानक बाप्पांच्या पायावर आणून ठेवलेल्या एका चिठ्ठीनं लालबाग आणि आजूबाजूच्या परिसरात राजकीय चर्चांना उधाण आलंय. या चिठ्ठीमधील मजकुरामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत लालबागच्या राजाची स्थापना होते त्या मतदारसंघातील आमदारकीचा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा उमेदवार कोण असेल याबद्दलच्या चर्चा सुरू झाल्यात. असं या चिठ्ठीत आहे तरी काय, पाहूयात चिठ्ठीत काय लिहिलंय. राजकीयदृष्ट्या बोलायचं झालं तर लालबागचा राजा ज्या ठिकाणी विराजमान होतो तो भाग शिवडी विधानसभा मतदारसंघात येतो. शिवडीचे विद्यमान आमदार हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे अजय चौधरी आहेत. मात्र लालबागच्या राजांना निरोप घ्यायच्या दिवशी त्यांच्या पायावर आणून ठेवलेल्या चिठ्ठीमध्ये मात्र सुधीर साळवी यांचं नाव आगामी आमदार म्हणून पाहायला मिळू दे अशी इच्छा अज्ञाताने व्यक्त केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवडी विधानसभा दोन हजार चोवीस आमदार सुधीरभाऊ साळवी असा मजकूर या चिठ्ठीत लिहिण्यात आलाय. लालबागच्या राजाच्या पायथ्याशी असलेल्या आपल्या मनातील इच्छा लिहून ठेवली तर ती पूर्ण होते असा भक्तांचा समज आहे. त्यानुसारच ही राजकीय चिठ्ठी राजाच्या पायथ्याशी अगदी शेवटी ठेवण्यात आल्याने तेथील स्थानिक राजकारणामध्ये चर्चांना उधाण आलंय. चिठ्ठीत नाव असलेली व्यक्ती आहे तरी कोण? अनंत चतुर्दशीच्या दिवशी पहाटे सुधीर साळवी समर्थकांकडूनच ही चिठ्ठी लालबागच्या राजाच्या पायाशी ठेवण्यात आल्याची चर्चा आहे. सध्या शिवडीमधून अजय चौधरी आमदार आहेत. मागील विधानसभा निवडणुकीनंतर एकनाथ शिंदेंनी बंडखोरी केल्यानंतर चौधरी ठाकरेंबरोबर एकनिष्ठ राहिले. आगामी निवडणुकीसाठी अजय चौधरींबरोबरच ठाकरेंच्या पक्षाकडून सुधीर साळवी देखील शिवडीतून लढण्यासाठी इच्छुक आहेत. सुधीर साळवी हे स्वतः लालबागचा राजा सार्वजनिक मंडळाचे सचिव असल्याने या भागात त्यांचा दबदबा असून त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. उद्धव ठाकरेंनी काही दिवसांपूर्वी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं होतं तेव्हा सुधीर साळवी ही उपस्थित होते. त्यामुळेच यंदाच्या उमेदवारी कोणाला दिली जाणार याबद्दल चर्चा सुरू झाल्यात. सध्या त्यांच्याकडे काय जबाबदारी आहे? सुधीर साळवी लालबागचा राजा मंडळाचे सचिव असण्याबरोबरच उद्धव ठाकरेंच्या पक्षासाठी शिवडी विधानसभा मतदारसंघात संघटक म्हणून तसेच दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात समन्वय म्हणून काम करतात. त्यामुळेच त्यांना ठाकरे उमेदवारी देऊन मोठी जबाबदारी देणार की अजय चौधरींवरच पुन्हा विश्वास दाखवणार हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल.
मात्र लालबागच्या राजाच्या चरणी अगदी शेवटच्या दिवशी ठेवलेल्या चिठ्ठीमुळे या दोघांमध्ये तिकिटांसाठी सुरू असलेली धुसफूस पुन्हा चर्चेत आली आहे. मात्र या चिठ्ठीमुळे आता उमेदवारीसाठी कोणाचा विचार करायचा, कोणाला संधी द्यायची आणि कोणाला नाकारायची याचा निर्णय घेण्यासंदर्भातील उद्धव यांचं टेन्शन नक्कीच वाढलं असल्याची चर्चा स्थानिक वर्तुळात सुरू आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahapeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.